सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद यांनी केला जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणासाठी निधी आणणार समितदादा कदम. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अद्ययावत करण्याचा जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विश्वास दिल्यानं सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष जग्गू सय्यद यांच्यासह सदस्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केलाय. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अद्ययावत करण्यासाठी आलेला निधी परत गेला होता. त्यामुळे नाराज झालेले माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी काही दिवसांपूर्वी शेकडो कार्यकर्त्यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला होता. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाला पावसाळ्यात तलावाचं स्वरूप येते. फुटबॉल खेळ बंद पडण्याच्या मार्गावर असल्यानं जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी लक्ष केंद्रित केलंय. क्रीडांगण अद्ययावत करण्यासाठी क्रीडा मंत्री यांची लवकरच भेट घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आज फुटबॉल असोसिएशननं जाहीर प्रवेश करून त्यांच्यासोबत कायमस्वरूपी पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिलंय. जग्गू सय्यद यांच्यासोबत बाबू नरगुंदे, राकेश मेटकरी, राजेश कांबळे, इलाई नरवाडे, इस्माईल पठाण, नजीर बारगीर, जावेद बुजरुक यांच्यासह सदस्यांनी प्रवेश केला. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, प्रवीण धेंडे, आनंद सागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, जिल्हा संघटक सलीम पठाण, योगेश दरवंदर, अनिल देवकाते, कल्लाप्पा नाईक, अरविंद पाटील, नजीरभाई शेख, जयसिंग चव्हाण यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. लवकरच आणखी एक मोठा धमाका जनसुराज्य शक्ती पक्ष करणार असल्याची माहिती समितदादा कदम यांनी दिली आहे.
जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी आमचे जग्गू सय्यद फुटबॉल असोसिएशन आणि त्यांचा सगळा टीम, त्यानंतर त्यांचे संचालक सदस्य या ठिकाणी प्रवेश आज जनसुराज्य पक्षामध्ये केलेले आहेत. या ठिकाणी समितदादांच्या माध्यमातून आम्हाला क्रीडांगणासाठी मागच्या वेळेस भरपूर मदत झाली होती. त्यानंतर दादांच्या माध्यमातूनच माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून आपल्या 7 नंबर वार्डात कमीत कमी 2.5 ते 3 कोटी रुपयाचा फंड आणला आणि त्याची कामं आता सुरुवात आहेत. काही कामं संपलेले आहेत, काही कामं 2-3 कामं आता शिल्लक आहेत. दादांनी केव्हाही उद्घाटन घेतलेलं नाही, केव्हाही मी सांगितलेलं नाही की दादा मी काम केलं, दादाने काम केलं असं कुठेही सांगितलेलं नाही. परंतु जनमानसांच्या मनात दादांच्याबद्दल प्रेम आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एवढा निधी दिला की आम्हाला इथं आल्यानंतर नाही, ह्याच्या अगोदर पण सांगितले होते, पण इथं ज्यावेळेला रस्ते चालू झाले त्यावेळेला आम्हाला सांगितले दादाने हे आपण करायला लागलोय. तोपर्यंत दादाने आम्हाला सांगितलेलं नव्हते की हे रस्ते करा, ते रस्ते करा. त्यांच्या नियमानुसार आणि जे रस्ते खराब झाले असेच रस्ते त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. आमच्या या जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आज आमचे मित्र जग्गू सय्यद यांनी प्रवेश केला. नक्कीच आम्ही फुटबॉल संघटना वाढण्यासाठी आणि फुटबॉलच्या स्टेडियमसाठी आम्ही नक्कीच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे दादांच्या मार्फत जाऊन त्या क्रीडांगणाचं स्वरूप बदलण्याचा प्रयत्न करीन, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आनंदराव देवमाने साहेबांचा प्रवेश त्या ठिकाणी झाल्यावरती एक प्रभाग 7मधील आणि इतर सर्वच परिसरातील कार्यकर्त्यांचा प्रवेशाचा ओघ एक चांगल्या पद्धतीने जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे सावकार साहेब, महायुतीचे नेते आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथभाई शिंदे साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी आज त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये महायुतीमध्ये एक प्रवेश केलेला आहे. एक जग्गू सय्यद हे नुसतं नाव नाही तर फुटबॉलचा एक त्या ठिकाणी आत्मा आहे. स्वर्गीय वसंतराव अग्रवाल यांच्यानंतर फुटबॉलचा वारसा एक चांगल्या पद्धतीने चालू ठेवण्याचं काम त्या ठिकाणी जग्गूभाई सय्यद यांनी केलेलं आहे. एक चांगल्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी त्याबरोबर खेळाडूंची एक चांगली फळी त्या ठिकाणी निर्माण केली आणि एक चांगली पिढी घडवण्याचा प्रयत्न आजच्या या कॉम्प्युटर आणि फोनच्या युगामध्ये जग्गूभैया कायम सातत्याने करतायत. आज देवमाने साहेबांकडं आणि आमच्याकडे त्यांनी एकच मागणी केली, मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांसह प्रवेश करतो. आणि राजूभाऊ कांबळे सर एक अतिशय उत्कृष्ट फुटबॉलपटू आणि एक चांगले प्रशिक्षक म्हणून त्यांनी कायम काम केलेले इतके वर्ष. या सगळ्यांनी एकच मागणी आज त्या ठिकाणी केली की फुटबॉलच्या ह्या खेळाडूंसाठी एक अत्यावश्यक असं हे शिवाजी स्टेडियमला करण्यात यावं आणि इथनं पुढच्या काळामध्ये राष्ट्रीय स्तरावरच्या फुटबॉल स्पर्धा ज्या आधी चालू राहायच्या त्या पुन्हा अशा चालू कराव्या अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. तर मी या ठिकाणी आज ह्या सगळ्यांनाच ग्वाही देतो, लवकरच आपली क्रीडा मंत्र्यांची त्या ठिकाणी बैठक करून आणि नगरविकासमधनं एक चांगला भरीव तरतुदीचा निधी, त्याचबरोबर राज्यामध्ये ज्या ह्या सगळ्या वेगवेगळ्या स्पर्धा चालू आहेत, चषक वगैरे, त्या स्पर्धा मिरजेत आणण्याचा प्रयत्न फुटबॉलच्या माध्यमातून आपण सगळेजण केला पाहिजे, करूया आपण. जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा यांच्याकडनं जिल्हा नियोजनमधनं विशेष निधी करून लवकरात लवकर हे खेळाडूंसाठी कशा पद्धतीनं क्रीडांगण खुलं केलं जाईल याचा आम्ही पाठपुरावा करून प्रयत्न करू. निश्चितरित्या एक चांगली पिढी घडवण्याचं कार्य या सर्व मंडळींनी केलं आहे. फक्त या सगळ्यांची एकच अट शर्त होती की आम्हाला त्या ठिकाणी एक चांगलं क्रीडांगण ह्या सगळ्या खेळाडूंसाठी, फुटबॉलपटूंसाठी पाहिजे. जे एक स्वप्न या सगळ्यांनी मिळून बघितले ते साकार करण्याचा प्रयत्न आनंदराव देवमाने साहेब, महादेवना कुरणे हे सर्व संस्थापक जे त्या ठिकाणी फुटबॉल असोसिएशनचे आहेत त्या सगळ्यांच्या या स्वप्नाला पूर्ण करण्याचा निर्णय आम्ही आज या ठिकाणी घेतलेला आहे. आणि एक चांगल्या पद्धतीचं मिरज शहराला जे फुटबॉलमुळे नावलौकिकता मिळाली होती ती पुढे नेण्याचं काम आम्ही सगळे निश्चित करणार आहोत आणि लवकरात लवकर हा क्रीडांगण खुलं करू. आज मी जग्गूभाई आणि देवमाने साहेब आणि महादेवांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी एक आराखडा तयार करावा. तो आराखडा आपण मुख्यमंत्र्यांना, त्याचबरोबर सगळे स्थानिक लोकप्रतिनिधी दाखवून एक चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण कसं तयार केलं जाईल याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया आणि लवकरच हा क्रीडांगण खुलं कसं होईल ह्याचा प्रयत्न करूया.